महाविष्णूचा अवतार, महाविष्णूचा अवतार, सखा माझा ज्ञानेश्वर, सखा माझा ज्ञानेश्वर, सखा माझा ज्ञानेश्वर, सखा माझा ज्ञानेश्वर. महाविष्णूचा अवतार, महाविष्णूचा अवतार, सखा माझा ज्ञानेश्वर, सखा माझा ज्ञानेश्वर, सखा माझा ज्ञानेश्वर, सखा माझा ज्ञानेश्वर. चला जाऊ अलंकापुरा, चला जाऊ अलंकापुरा, संत जनाच्या माहेरा, संत जनाच्या माहेरा, संत जनाच्या माहेरा, संत जनाच्या माहेरा. स्नान करिता इंद्रायणी, स्नान करिता इंद्रायणी, मुक्ती लागती चरणी, मुक्ती लागती चरणी, मुक्ती लागती चरणी, मुक्ती लागती चरणी. स्नान कर चला जाऊ अलंकापुरा, चला जाऊ अलंकापुरा, संत जनाच्या माहेरा, संत जनाच्या माहेरा, संत जनाच्या माहेरा, संत जनाच्या माहेरा. ज्ञानदेवाच्या चरणी सेना आला लोटांगणी, सेना आला लोटांगणी, सेना आला लोटांगणी. चला चला जाऊ अलंकापुरा, संत जनाच्या माहेरा, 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 संत जनाच्या माहेरा.